हा सुख सोहळा
स्वर्गी नाही,
स्वर्गीचे अमर कशासाठी?
मृत्यूलोकी
मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा, पण कशासाठी? हा सुख सोहळा उपभोगायला त्यांना तिथे मिळत नाही म्हणून ती इच्छा करतात, ते इच्छा करतात. आणि तुम्हा आम्हाला असणारा या ठिकाणी जन्म मिळालाय, परंतु तो जन्म मिळून सुद्धा कुठेतरी आपल्याला त्याची जाण, म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख आहे.
नाही.
विठ्ठल आणि ते दुःख मायबाप पचवण्याचं जर शिकवत असेल कुणी तर त्याचं नाव आहे शास्त्र, त्यांचं नाव आहे संत, त्याचं नाव आहे संत परंपरा, त्याचं नाव आहे संत विचार. आणि ते संत विचार कीर्तनाच्या माध्यमातनं, कथेच्या माध्यमातून तुमच्या आमच्या पर्यंत येतात. आणि मग कुठेतरी आपल्याला अंधार पडलेल्या असणाऱ्या त्या जागेवरती कुठेतरी आशेची किरण दिसते, म्हणून मनुष्य अशांतीमध्ये शांत होतो. विठ्ठल. वास्तविक हे असणारं नगरच, नगराचं नावच काय आहे? हा, तुमच्याकडे बोलत नाही का?
राम, रामनगर, श्रीरामनगर,
हा, नुसतं राम नाही, श्री
राम.
रामाच्या पुढे श्री का लिहितात? का बरं लिहिलं असेल? राम जरा बरं दिसत नव्हतं म्हणून श्री टाकलं, आणि पुढं काय? राम बरं दिसत नव्हतं मग श्री टाकलं. श्री टाकण्याचा काय अर्थ आहे बघा, श्री श्री एकशे आठ, श्री श्री एक हजार आठ, काय भानगड आहे? अरे ज्याला ज्याच्यात श्री नाही तो कामाचाच नाही. विठाला विठाला. बघा, आपण मोठ्या देवस्थानाच्याकडे जर पाहिलं गेलो तर त्या ठिकाणी लिहिले असतं श्रींची पूजा, श्रींची महाआरती, हे लिहिलं असतं का नाही? मै बाबा जी स्त्रीला किंमत आहे ती बोलू का पुढं?
बोला बोला, आता काय?
तुम्हाला आणलंच त्याच्यासाठी म्हणावं. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून असणाऱ्या या ठिकाणी स्त्री शक्तीचा जागर, सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन आहे. खऱ्या अर्थाने डोळ्याचं पारणं फिटणार असणारा हा असणारा सुख सोहळा खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपभोगायला मिळतोय. आणि त्या ठिकाणी त्याच असणाऱ्या तोलामोलाचे गायनाचार्य मंडळी, वाजवणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने हा सुख सोहळा ते स्वर्गातले देव पाहतात नाही आणि येऊ वाटतं नाही, पण आपल्याला असं झालं होतं दो पावणे दोन वर्ष आपल्याला ते देवाचं काय सांगता, हा पावणे दोन वर्ष आपण असं पाहत होतो, कुठं टाळाचा आवाज येतोय का?
कुठं वीणा वाजतोय, कुठं हरिपाठ, कुठं काकडा कीर्तना तर नाहीत नाही, पण आम्ही काही सोडले नाही. आम्ही बिना मायकाचं कोई ना, नका का टाळ मृदंग असे ना, पण घराघरात प्रवचन केलीच. विठ्ठला विठ्ठला. अरे हे सरकार बंधनं घालील बाहेर, अरे हे सरकार बंधनं घालतील बाहेर, आत काय बंधनं घालू शकतील? हा नाही ना माई बाप. विचार करण्याजोगी गोष्ट आहे. जसं असणार आपल्या शरीराचा मालक हे आपले पतिदेव आहेत, परंतु आपल्या मनाचे मालक ते नाहीये. शरीरावरती त्यांचा अधिकार आहे, मनावरती कुणाचा अधिकार आहे? मनावरती हा कुणाचा? आता लय अवघड झालं, इकडं मत मतांतर झाले. विठ्ठला विठ्ठला. आपण जर त्या मनावरती आधी राज्य गाजवलं तर ते मन आपलं कुठे घेऊन जातं, परंतु ते मन जर संतांच्या चरणारविंदावरती समर्पित केलं तर ते मन न राहता उन्मन होतं आणि सुखाला कारणीभूत ठरतं. विठ्ठला. मला इंटिमेशन आली आहे आणि ताकीद पण. सर्व महिला मंडळांनी जर पुढं पुढं सरकलं नाही तर कीर्तन चालू होत नाही.
सरका सरका पुढं पुढं.
सरका ना बाई जरा पुढं पुढं.
चोपदार जा जा पुढं.
चोपदार चोपदार जा ना एक जण.
मध्ये जा थोडं.
हे चोपदाराने जर शिटी वाजवली आणि तिकडून जर गेले ना तर एक तर पलीकडे राह, इकडे येतील सऱ्या. पण या चोपदारात असं वजनदार नाही का? ए काय उदबत्ती छाप आहे. ए, पाहिजे होते वजनदार दीड कुंट.
छटाक छटाक झाले.
या या पुढे या.
या महिला मंडळ समोर सरका थोडं थोडं.
आणि असं गपचूप यायचं नाही बरं का, असं बोलायचं जसं कुरडाई तळते असं बोलतच राहायचं, अजिबात गप. कारण पुढे यायला बोलल्याशिवाय येता येत नाही ना. पुढे येणं तोंडाने येणं आहे, शरीराने येणं पण झालं तर तिथं म्हणावं लागत का पाय जाऊन काय आहे तिथं असं म्हणावं लागत का? अरे तिला लोटून ती पुढे जाते, तिच्या ऊन पडते, पुढे होऊन काय झालं इथं? तिथं नाही त्याला पुढे ये म्हणावं लागत. आणि इथं म्हणून आपल्याला हे लोक म्हणतात तुम्ही चुलन मुलंच सांभाळा, पुढं यायचंच नाही. पण असणारं अहो भाग्य आपलं, भलो हो त्या असणाऱ्या गुरुजींचं. खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्याला या ठिकाणी असणारा अधिकार त्यांनी आपल्याला दिलाय. भगवंत त्यांना फार चांगली जागा देवो. विठ्ठला आल्या पुढं? आय सखूबाई, नर्मदाबाई, हा पुढं पुढं आल्या ना, पाठीमागे जर आले ना कोणी तर त्यांना बसायला जागा मिळेल. आणि जेवढं पुढं तुम्हाला सहज ऐकायला येणार तेवढं पाठीमागं ऐकायला येणार नाही बघा. पहिल्यांदा पंच्याण्णव शहाण्णवचा कालावधी, तो काळ, त्यावेळेला प्रत्येकाच्या घरी टीव्ही नव्हता का होता? प्रत्येकाच्या घरी टीव्ही नव्हता. आणि त्यावेळेला कृष्ण मालिका, श्रीकृष्ण मालिका चालू होती, महाभारत चालू होतं, आणि कोणाच्या एकाच्याच घरी टीव्ही असायचा. मला म्हणायचंय ज्यांना कोणी त्या घरात घेतलं ना ते महाभाग्याचं. कोणी खिडकीतून पाहे, कोणी जिन्यातून पाहे, कोणी फट्टीतून पाहे, अरे काय ते. पण जो आतमध्ये जाऊन त्या टीव्हीच्या समोर बसलाय त्याला असं वाटायचंय स्वर्गातच आपण. अरे जिथे जात तो टीव्ही ना आता इथं पुढे यायचे तितक्या पाठीमागं काय. विठ्ठला विठ्ठला. सुंदर अशी गायनाचार्य म्हणे बाप आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण बाबा, नाव काय? असं करू का काय ना आता तुम्ही म्हणले म्हणून, नाही तर ये तसं सर्वच माझ्यावरती प्रेम करणारे आहेत. सर्व असणारे माझ्यापेक्षा वरिष्ठ श्रेष्ठ असणारी मंडळी, वडिलांच्या समान असणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी माझ्या भगिनी आईप्रमाणे असणारे माझे या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले माझे वडील आहेत, माझी आई आई माझी भगिनी आहे, माझे मालक आहेत. आज सारंच कुटुंब आणलं बरं का मी. सुंदर असे सूर्यचंद्रासारखे या ठिकाणी.